मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करायची म्हटल्यावर कुठली लेन्स घालायची हा प्रश्न सगळ्यांनाच आहे. तर बेसिकली एक तीन चार प्रकारचे लेन्सेस असतात. तर पहिलं म्हणजे मोनोफोकल लेन्सेस. ही लेन्स घातल्यानंतर दूरसाठी चष्मा लागत नाही, तर स्वयंपाक आणि कम्प्युटर एवढ्या अंतरासाठी आणि जवळसाठी म्हणजेच वाचनासाठी चष्मा लागतो. सेकंड म्हणजे मल्टीफोकल किंवा ट्रायफोकल लेन्सेस. ही लेन्स घातल्यानंतर दूरचा स्वयंपाक आणि कम्प्युटर एवढ्या अंतरासाठी आणि जवळसाठी म्हणजे वाचनासाठी असा कुठल्याच गोष्टीसाठी चष्मा लागत नाही. पण ह्या लेन्सेस सगळ्यांमध्ये सूट होत नाही. ज्यांना बुबुळाचा आजार आहे, पडद्याचा म्हणजेच रेटिनाचा आजार आहे किंवा रात्रीचं ड्रायव्हिंगचं जास्त काम आहे, अशा पेशंट्समध्ये शक्यतो आपण ह्या लेन्सेस प्रेफर करत नाही. आणि सध्याची लेटेस्ट लेन्स म्हणजे E D O F lens, extended depth of focus lens. He lens घातल्यानंतर दूरसाठी आणि स्वयंपाक आणि कम्प्युटर एवढ्या अंतरासाठी चष्मा लागत नाही, फक्त जवळचा चष्मा लागतो. अजून एक स्पेशल प्रकार म्हणजे टोरिक लेन्सेस. आता ज्या पेशंट्सना जास्त अस्टिग्मॅटिझम आहे म्हणजे सिलेंडर नंबर आहे, अशा पेशंट्समध्ये ही लेन्स घालून ऑपरेशननंतर त्यांचं सिलेंडर किंवा बुबुळाचा हा नंबर आपण कमी करू शकतो. जस्ट because तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना एखादी लेन्स घातली आहे तर तीच लेन्स तुम्हाला सूट होईलच असं नाही. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आणि तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही तुमची आधुनिक लेन्स निवडू शकता.